Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
मला सुद्धा म्हणजे माझ्या मुलांसोबतच हल्लं. नरोडेंनीच पाठवलेले गुंड होते.
तर सगळ्याला जीवच मारून टाकतो, अशी जीव मारण्याची धमकी दिली त्यांनी.
बीडमध्ये 15 जणांनी आधी पाठलाग केला, मग गाडी फोडली आणि नंतर ढोबळे कुटुंबाला बेदम मारहाण. बीडच्या आष्टी तालुक्यातील कडामध्ये ही घटना घडली. जमिनीच्या वादावरून महादेव आश्राजी नरवडे, निखिल महादेव नरवडे, प्रतिभा महादेव नरवडे यांच्याविरोधात तक्रार देण्यासाठी ढोबळे कुटुंब आष्टी पोलीस स्टेशनमध्ये आलं होतं. शारदा बाळासाहेब ढोबळे, अमित बाळासाहेब ढोबळे, सुमित बाळासाहेब ढोबळे हे पोलिसांना भेटून परत जात असताना 15 जणांनी पाठलाग केला, गाडी अडवून तोडफोड केली. नंतर तोंडाला रुमाल बांधलेल्या 15 जणांनी ढोबळे कुटुंबाला बेदम मारहाण केली. सध्या ढोबळे परिवारातील तिघांवरही खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नरवडेंनीच गुंडांना पाठवून मारहाण केल्याचा आरोप ढोबळे परिवारानं केलाय.
संतोष भैया देशमुख वारले ना, अगं त्यांच्या प्रकरणासारखंच आमचं सुद्धा प्रकरण घडवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आमच्या पाठीमागं पण माणसं पाठवले होते, रुमालाने तोंड बांधलेले. पुढं पण गाडी एक मोठी भरलेली होती स्कॉर्पिओ, त्याच्यात 10-15 जण माणसं होते. आणि आमच्या पोरांना हाणताना सुद्धा म्हणत होते, याला गाडीत टाका, गाडीत टाका म्हणून. त्यांना किडनॅपिंगचा डाव होता आणि ते आम्हाला जीवे मारण्याची धमकी देत होते. पण म्हणजे ते नाव घेत होते आम्हाला हाणताना. त्यांनीच पाठवलेले लोक होते ते, कोण गुंड होते माहीत नाही, पण त्यांनी नरोड्यांनीच पाठवलेले गुंड होते ते. आणि म्हणजे 2-4 वेळेस आमच्या बारक्याला सुद्धा गाडीत टाका म्हणायचे, याला उचलून गाडीत टाका म्हणायचे. त्याची गाडीतले साखळे ते पण त्याचं काढून सगळं नेलं. मी मोबाईल देत नव्हते तर माझा मोबाईल हिसकून घेण्यासाठी माझ्या अंगठ्याला पण आणलं. तर स्वतःला 4-5 जण हानीत होते, मोठ्या पोराला 7-8 जण हानीत होते. मी एक महिला असून मला पण खूप मारलंय आणि ते सगळे जेंट्स लोक होते. त्यांनी मला सुद्धा म्हणजे माझ्या मुलांसोबतच हल्लं.
तर आम्ही कायद्याचे केस करण्यासाठी गेलो होतो आष्टी पोलीस स्टेशनला. आम्ही एक व्यापारी माणसं आहे, काय आष्टी पोलीस स्टेशनला केस करण्यासाठी गेलो आणि केस करून गेल्यावरती रिटर्न जाताना आम्हाला ज्यांची केस केली, केस केल्यामुळे त्यांनी आम्हाला ती 15 ते 16 जणांनी आडून मारलं.
ते मारण्यामध्ये त्यांनी स्वतः त्या कासरीच्या पुलावरती गाडी आडवी घेतली. आमच्या गाडी आडवी लागली. आम्ही काचावरती घेतल्या होत्या, काचा खाली घेतल्या नाही म्हणून त्यांनी आमच्या गाडीची रॉडनी, लाकडी रॉड आणि लोखंडी रॉडनी गाडीच्या काचा फोडल्या. खाली गाडीच्या खाली गाडीच्या खाली म्हणत होते. त्यांनी गाडीच्या काचा तोडून मला खाली घेतलं स्वतःला. 6 ते 7 ते 8 जणांनी मला 4 फावड्याचे रॉड, लाकडी रॉड आहेत का, 4 ते 5 फावड्याचे रॉड माझ्या अंगावरती मोडले. स्वतः काहीच नाही, मी तर एक तर मी स्वतः जीव गेला म्हणून सोडून दिलं होतं. आम्हाला ती तर काही जीव मारण्यासाठी झाली होती. आणि जे ते जाताना पण हे बोलले की ना, जर तुम्हाला त्यासोबत नाही लागायचं असेल ना तर सगळ्याला जीवच मारून टाकतो, अशी जीव मारण्याची धमकी दिली त्यांनी.
बीडमध्ये मारहाणीच्या घटना काही केल्या कमी झालेल्या नाहीत. त्यामुळे पोलिसांनी कायदा हाती घेणाऱ्यांना खाकीचा इंगा दाखवावा अशी मागणी केली जाते. बीडहून योगेश काशीदसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.